मित्र आणि मैत्रिणी हो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर Naat Maitrychचा. आज आपण पाहणार आहात tharlatarmag.
Sayali आणि अर्जुन ऑफिसमधून घरी जात असतात. गाडीत त्यांच्या गप्पा मस्त रंगलेल्या असतात. सायली म्हणते, किती मोठा पुरावा आहे हा. असा पुरावा आपल्या हाती लागेल असं मला कधी वाटलंच नाही. मला विलासच्या मृत्यूनंतर त्याच्या मोबाईलवरून पोलिसांना मेसेज गेला. अर्जुन म्हणतो, हो ना, कुठल्याच केसमध्ये 100% गोष्टी नसतात, समोर येत नाहीत. आपण ती लिंक, हार्डवर्क सगळं करावं लागतं आणि मग त्या लिंक्स लागत जातात. सायली म्हणते, हे पण तुमच्याच मेहनतीचं फळ आहे. आणि अर्जुन म्हणतो, शिवाय आपली बाजू खरी आहे आणि दामिनी देशमुखला जे करायचंय ते करू द्या, आपणच जिंकणार आहोत. आणि इकडे घरी विमलताई अश्विनला म्हणतात, एक कॉल करून बघा ना असं. आणि अश्विन कॉल करतो आणि म्हणतो, उचलतच नाहीये. पुढे बोलतो, एरवी ठीक आहे ग मम्मा, पण हल्ली ना तिची तब्येत ठीक नसते, तिला कधीही मळमळतं, कधीही चक्कर येते, त्यामुळे ना मला टेन्शन आले. कल्पना म्हणते, हो रे तुझं बरोबर आहे, पण ती कुठं गेली हे कळायला हवं ना आपल्याला. हल्ली तिचा बेजबाबदारपणा वाढतच चालला आहे. आणि अश्विन तिचा कंटिन्यू फोन ट्राय करत असतो आणि आता मात्र तो रागात येतो आणि म्हणतो, काय यार ही इतक्या वेळा मी फोन करतोय तर तिला बघता पण येत नाहीये, कळत नाहीये का मी फोन करतोय म्हणून. आणि कल्पना पण टेन्शनमध्ये असते. इकडे प्रिया दामिनीच्या ऑफिस बाहेर पडते, मागून महिपत पण येतो. प्रिया प्रिया करत येत असतो आणि प्रिया पुढं चालत असते. महिपत म्हणतो, अरे मी बोलवतोय ना, इथून पुढे एक गोष्ट लक्षात ठेवायची, इथून पुढे देशमुखबाईंनी बोलवलं आणि तू जेवत असशील तर असंच उठायचं आणि तिच्या ऑफिसला येऊन हात धुवायचे, कळलं का? आणि तिने विचारलेल्या प्रश्नांची खरी खरी उत्तरं द्यायची, कळलं ना तुला? आणि प्रिया म्हणते, आता मी कोऑपरेट करते ना. आणि महिपत म्हणतो, तुझ्यामुळे जर साक्षी अडचणीत आली तर बघ मग. प्रिया म्हणते, कोऑपरेट करते ना मग कशाला उगाच धमक्या देताय? आणि त्या दामिनीला सगळं खरं खरं सांगून माझ्यावर शेकायला नको म्हणजे झालं. आणि महिपत म्हणतो, तुझ्यावर एकच गोष्ट शेकणार आहे, तो म्हणजे तुझा माज, आणि त्याची सुनाळी करायची आणि भिंतीवर टांगून ठेवायची. प्रिया म्हणते, मी माज करत नाहीये, तुम्ही उठसूट कधीही मला कॉल करता, कधीही म्हणता उठ आणि ये निघून, हे सगळं मी कसं मॅनेज करू? आणि त्या घरातल्या दोन मूर्ख बायका असतात ना माझ्या मागे पुढे करतायत, आणि ती अति हुशार सायली, ती तर बस माझ्यावर लक्ष ठेवूनच असते, सगळ्यांपासून लपून हे सगळं मी कसं करायचं? महिपत म्हणतो, भारी प्रश्न पडतायत ग तुला आ, पण काय शायनिंग जास्त मारायची नाही, कळलंय ना? आम्ही सांगू तेव्हा तेवढंच करायचं आणि तेच करायचं, कळलं का? आणि करायचं म्हणजे करायचं. तिकडून सायलीची गाडी येत असते आणि इकडे महिपत प्रिया बोलत असतात. त्यांच्यात काय बोलणं चालू आहे हे आपल्याला ऐकू येत नाही. बॅकग्राऊंडला म्युझिक आणि आपल्याला ते फक्त दिसतायत, ते काय हालचाली करतायत ते तेवढंच. आणि सायलीची अचानक नजर पुढं जाते आणि सायली म्हणते, थांबा थांबा थांबा, गाडी थांबवा. आणि अर्जुन म्हणतो, काय झालं? सायली समोर बोट करते आणि म्हणते, बघा पुढं कोण आहे, महिपत आणि त्याच्याबरोबर प्रिया. हे बघून अर्जुनला शॉक बसतो आणि म्हणतो, हे दोघं इथं काय करतायत आणि तेही दामिनीच्या ऑफिसबाहेर? प्रिया किती निर्लज्ज झाली आहे ना, किती नीच झाली, तिला काहीच वाटत नाही आणि आता इतके ओपनली भेटायला आली.
एका अर्थाने बरं झालं, हे आपल्याला आधीच माहिती होतं, पण आज पुरावासुद्धा आपल्याला सापडला आहे. आणि सायली म्हणते, आता प्रिया हे म्हणूच शकणार नाही की मी महिपतच्या संपर्कात नाही आहे. आता जाऊन तिला जाब विचारते. आणि अर्जुन म्हणतो, अहं अहं, आता काहीच करू नका. सायली म्हणते, तिला असंच सोडून द्यायचं का? अर्जुन म्हणतो, अजिबात नाही. पण आता तुम्ही तिला विचारायला जाल तर ती नेहमीप्रमाणे खोटं बोलेल आणि निसटून जाईल. मैत्रिणींनो, ही ती जागा आहे जेव्हा प्रिया अश्विनला लग्नासाठी प्रपोज करते आणि असाच एक अर्जुन ते सायली तिथून क्रॉस होत असतात. कोणाकोणाला आठवते सांगा बरं. आणि अर्जुन त्यांचे फोटो काढून घेतो. प्रिया म्हणते, मी जे काही बोलते ना ते दामिनीच्या असिस्टंटने सगळं लिहून घेतलंय ना, मग परत परत येऊन मी काय करणार आहे? आणि तिची नजर पडते अर्जुनच्या गाडीवर. गडबडीने अर्जुनची गाडी बघून ती तोंडावर ओढणी घेते आणि तिला कुठं लपू आणि कुठं नाही असं होतं आणि गडबडीने गेटच्या मागे जाते आणि अर्जुनची गाडी तिथून पास होते. आणि गाडी गेल्यावर ती बाहेर येते आणि महिपतला म्हणते, अर्जुनची गाडीच होती ना अर्जुनची गाडी? आणि महिपत म्हणतो, हो. महिपत म्हणतो, काय गं झटके येतात का तुला अधूनमधून? आणि तुला कसं कळालं ती अर्जुनची गाडी आहे म्हणून? त्यावर प्रिया म्हणते, घरची गाडी आहे, मला ओळखू येणारच ना. अर्जुन सायली मस्त हसत पास होतात तिथून. घरी इकडे कल्पना म्हणते, खूप वेळ झाला हो, तन्वी अजून कशी आली नाही? आणि अश्विन पण वैतागतो आणि म्हणतो, मी तिच्या सगळ्या फ्रेंड्सला कॉल केलाय. प्रतापराव म्हणतात, अश्विन घरी ती आली ना तिला समजाव, तिला म्हण आपल्या घरी आपण कुठे कुठे जातो कधी येतो हे सांगायची पद्धत आहे, एका मेसेजचा प्रश्न आहे रे, नाहीतर तो मोबाईल तुमच्या हातात असून काय उपयोग आहे त्याचा? आणि सायली अर्जुन येतात. सगळ्यांच्या चेहऱ्याकडे निरीक्षण करून पाहत असतात. अर्जुन म्हणतो, काय झालंय, किती काळजीत दिसतायत? त्यावर प्रतापराव म्हणतात, अगं तन्वी रविराजच्या घरून केव्हाची निघाली पण आतापर्यंत ती आलीच नाहीये आणि कॉल पण घेत नाहीये. सायली सांगणारच तो अर्जुन तिला अडवतो आणि अर्जुन अश्विनला विचारतो, तुझी बायको कुठं जाते हे तुला तरी सांगून जाते का? तुझ्याशी तरी खरं बोलते ना ती की नाही? आणि अश्विन रागात अर्जुनला म्हणतो, तू आता तिच्याबद्दल काहीही उलटसुलट बोलायला लागू नकोस, मी ऑलरेडी खूप स्ट्रेसमध्ये आहे, मला माझा राग कंट्रोल करता येणार नाही. आणि सायली अर्जुनकडे पाहते. कल्पना म्हणते, तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस. कल्पना म्हणते, संध्याकाळ झाली, आता माझं लक्ष पण लागत नाहीये, बघ एकदा फोन कर तिला. आणि अश्विन परत फोन लावतो आणि ती परतही फोन उचलत नाही. अश्विन म्हणतो, मी मेन रोडपर्यंत जाऊन येतो. आणि बाबा म्हणतात, चल मी पण येतो. दोघेही जायला निघतात. अर्जुन म्हणतो, अहं, कुठेही जाऊ नका, तन्वी सेफ आहे आणि ती घरीच येणार आहे. अश्विन म्हणतो, चला डॅड, पुढच्या एका तासामध्ये जर तन्वी आली नाही तर आपल्याला पोलीस स्टेशनला जाऊन तिची कंप्लेंट करावी लागेल. अर्जुनच्या विरुद्ध त्याला जायचं असतं. तोच प्रिया येते आणि अर्जुन म्हणतो, घ्या आली. प्रिया सगळ्यांकडे पाहते आणि म्हणते, तुम्ही माझ्याकडे असे काय बघताय?
अश्विन म्हणतो, अगं कुठे होती? प्रिया अर्जुनकडे पाहते, तिला वाटतं त्याने आपल्याला पाहिलं होतं की काय. आणि कल्पना म्हणते, तू किती उशीर केलास, आम्हाला किती काळजी वाटली होती माहितीये तुला, सुखरूप बघून आता माझा जीव भांड्यात पडला. आणि तन्वी म्हणते, चला म्हणजे मगाशी मला अर्जुन सायलीने नक्कीच बघितलं नाही, मला वाटलं हिने कुठं चुगली वगैरे केली की काय. आणि त्यावर बाबा विचारतात, अगं तू रविराजच्या घरून केव्हाच निघाली होतीस ना, मग मध्येच कुठं गायब झालीस? आणि प्रिया म्हणते, मी मैत्रिणीकडे गेले होते. अर्जुन तिच्याकडे पाहतो आणि तिच्या इंटर्नशिप प्रोजेक्टबद्दल ती सांगत असते आणि तिच्यासाठी नवीन आउटफिट डिझाईन करायची होती ना, त्यात कधी वेळ गेला ते कळलंच नाही. आणि सायली अर्जुनकडे पाहते. अश्विन म्हणतो, म्हणजे ती निशाच ना? प्रिया म्हणते, हो, मी तुला सांगितलं होतं ना तिच्याबद्दल. आणि अश्विन म्हणतो, मी तिला सुद्धा फोन केला होता, रविराज काकाने नंबर दिला होता आणि ती तर म्हणाली की कित्येक दिवसापासून तुमचं बोलणंच झालेलं नाही. आता प्रिया मात्र चांगली अडकलीये. चांगली आपटलीये तोंडावर. आणि बाबा विचारतात, हा सगळा काय प्रकार आहे तन्वी? अगं तुझ्या घरी येण्या जाण्यावर काही बंधनं नाहीयेत, पण तू खोटं का बोलतीयस? आणि अर्जुन म्हणतो, ती कुठल्या तरी वेगळ्याच बेस्ट फ्रेंडला भेटायला गेली असेल म्हणून खोटं बोलावं लागत असेल तिला, नाही का तन्वी? सायली म्हणते, अगं आपल्या कुटुंबाच्या भोळ्यापणाचा किती फायदा घेणार आहेस प्रिया? आणखीन किती निर्लज्जपणासारखं करणार आहेस तू? प्रिया म्हणते, मी फक्त माझ्या नवऱ्याला आणि सासू सासऱ्याला उत्तर देऊ इच्छिते. तुम्ही दोघं मला प्लीज जाब विचारू नका. त्यावर अर्जुन म्हणतो, अहं, जाब विचारत नाहीये मी तुला, फक्त सांग म्हणतोय, तू आता रेग्युलर कॉलेजला जात नाहीयेस तेव्हा घराबाहेर पडते तेव्हा कुठं कुठं जातेस एवढंच विचारलं. आणि प्रिया म्हणते, मी माहेरी जाते, कधी कधी देवळात किंवा मैत्रिणीच्या घरी. आणि अर्जुन म्हणतो, बस तीन, अजून काही ऑप्शन आहेत? प्रिया मनात म्हणते, मी महिपतला भेटले हे याला कळले की काय, कळू दे, मी मान्यच करणार नाही. ह्या बिनडोक सुभेदारांना कसं घोळात घ्यायचं ना हे मला बरोबर माहिती आहे. आणि प्रतापराव म्हणतात, अर्जुन तू असे प्रश्न का विचारतोयस? त्यावर अर्जुन म्हणतो, कारण मला माहिती आहे ही प्रिया कुठे गेली होती ते. आणि अश्विन विचारतो, कुठे गेली होती? अर्जुन म्हणतो, तिच्या बेस्ट फ्रेंडला भेटायला, म्हणजेच महिपत शिकरेला भेटायला गेली होती. सगळ्यांना धक्का बसतो आणि प्रिया म्हणते, काय सगळ्यांसमोर मला वाईट ठरवायचं म्हणून तू वाटेल ते आरोप करणार का माझ्यावर अर्जुन? अरे महिपत आपल्या घराचा शत्रू आहे हे मला माहिती नाहीये का? मी का त्याला भेटेल? आणि सायली म्हणते, ह्याचं उत्तर तूच देऊ शकतेस प्रिया. अश्विन म्हणतो, नाही नाही, हे शक्यच नाहीये. आणि तन्वी त्या माणसाचा किती प्रचंड तिरस्कार करते. अर्जुन म्हणतो, हो, मग या फोटोमध्ये तन्वी महिपतचा तिरस्कार करतेय का? देवळात जाणं, माहेरी जाणं ह्यापैकी हे काय आहे तन्वी? ह्या फोटो तर तू तुझ्या फ्रेंड्सला भेटायला, your new friends. आणि बाबा विचारतात, हा फोटो कधीचा आहे अर्जुन? अर्जुन म्हणतो, आत्ताचाच आहे, ताजा ताजा. अर्जुन म्हणतो, दिसतंय का, जवळ येऊन दाखवू? आणि सेम टू सेम ड्रेस. तो जवळ जातो आणि म्हणतो, बघ सेम टू सेम ड्रेस आणि सेम टू सेम पर्स. कल्पनाला म्हणतो, बघ बघ तुझी सून बघ. अश्विन प्रियाला म्हणतो, तन्वी तू खरंच महिपतला भेटलीस? प्रियाला आता आले जाम टेन्शन आणि तिच्याजवळ आता उत्तरच नाहीये. आणि सायली म्हणते, अगं आता तरी खरं बोल, आम्ही दोघांनी तुला महिपतशी बोलताना बघितलंय, कबूल कर की तू त्याला भेटलीयस म्हणून.
आणि आता इथं येऊन खोटं बोलतेस. कल्पना म्हणते, मला तुझ्याकडून ऐकायचंय काय प्रकार आहे हा? त्यावर अश्विन ओरडून म्हणतो, उत्तर दे प्रिया. आणि प्रिया म्हणते, हो मी भेटले होते त्याला. परत अश्विन म्हणतो, का का भेटलीस तू? प्रतापराव म्हणतात, आमच्याशी खोटं का बोलतीयस? प्रिया म्हणते, खरं कसं बोलणार होते? महिपतला भेटणं हे तुम्हा सगळ्यांना आवडत नाही हे मला माहिती होतं. आणि अश्विन म्हणतो, तरी का गेलीस? त्यावर अर्जुन म्हणतो, आता चक्कर वगैरे येऊन पडू नकोस, रडू नकोस जोरजोरात. जेव्हा तू पकडली जातेस ना तेव्हा जे जे काही करतेस ना ते आता काहीच करू नकोस. ओव्हर ड्रामा अजिबात नको. आणि प्रिया म्हणते, तू मला काही बोलू देणारच नाहीयेस का? फक्त आरोपच करणार आहेस का? आणि मी चांगल्या मनाने काहीच करायला गेले तर त्यावर तुला संशयच घ्यायचा आहे का? अश्विन म्हणतो, तू फक्त मला उत्तर दे. आज दिवसभरात काय काय घडलं ते सगळं एक्सप्लेन कर मला. भेटला हिला या बैलाचा सपोर्ट. चला उद्याच्या भागामध्ये आपण बघूया काय होतंय ते. अर्जुन ऑफिसला जायला निघतो आणि त्याच्या शर्टचा बटन तुटतो. अर्जुन म्हणतो, ओ नो, हा शर्ट आता बदलावा लागेल. आणि सायली म्हणते, का, तुमची बायको आहे ना? आणि ती बटन लावून देते. सकाळी डायनिंग टेबलवर सगळे असतात. कल्पना प्रियाला विचारते, तू कुठं निघाली आहेस का? त्यावर ती म्हणते, हो, तुझ्या धाकट्या सुनेवर होणारे आरोप काही थांबतच नाहीत. सायकॉलॉजिस्टसमोर चौकशी होणार आहे. आणि अर्जुन म्हणतो, उशीर करू नकोस, नाहीतर अरेस्ट वॉरंट निघू शकतं. मैत्रिणींनो, असेच नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर एखादा लाईकही नक्कीच करा. भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये.